हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आजचा दिवस तुमचा सुखात, समाधानात, आरोग्याचा जावो हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे शॉपिंगचा. तर आम्ही केली आता शॉपिंग. लग्नाला जायचं आहे गावाकडं, माझ्या पुतण्याचं लग्न आहे. तर आम्ही जाणार आहे लग्नाला. तर म्हटलं चला काय काय शॉपिंग केली आहे तुमच्यासोबत शेअर करावं. आणि साडी वगैरे पण घेतली आहे, ब्लाऊज पण शिवून झाला आहे. साडीचं तर तुम्हाला काय ते तेव्हा मार्केटचं काही व्हिडिओ काढला नव्हता मी, पण मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे मी कशी साडी घेतली आहे. तर मस्तपैकी 1700-1800ची साडी घेतली आहे आणि साडीचं वरचं ब्लाऊज पण शिवून झालं आहे. त्यानंतर पार्लरला पण गेली होती काल. कालचं पण काही व्हिडिओ काढला नाही, 2 दिवस झाले व्हिडिओ काही येत नव्हता आणि वेळच नाही, घरातले काम आवरायचं चालू होतं आणि मग काही जमलं नाही व्हिडिओ काढायला. म्हटलं चला आज स्पेशली व्हिडिओ काढूया. तर मस्तपैकी क्लीनअप वगैरे केलं, ॲब्रो केलं, पार्लरचं पण सगळं उरकून आली. त्याच्यानंतर आता प्रांजलसाठी पण थोडं शॉपिंग केलं आहे. तिला चॉप वगैरे पाहिजे होतं, तर क्लचर, तर ते आणलं. परत थोडं थोडं माझ्यासाठी पण आणलं. आता एक वर्ष झालं तसं मी काय मेकअपचं सामान जास्त घेतलं नव्हतं. मागच्या वर्षी मेमध्ये माझ्या भावाचं लग्न झालं होतं लहान्या, तेव्हा मी सगळं सामान घेतलं होतं. त्याच्यानंतर काहीच नव्हतं घेतलं. तर म्हणलं चला आता लग्नानिमित्तच काहीतरी घेणं होतं. तर बारीक सारीक गोष्टी असतात त्या पण घेतल्या सगळ्या. तसं पार्लरचं पण मेकअप करणार आहे, पण बघू आता कसं होतं टायमावरती, कारण की ज्या माझ्या जाऊबाई आहेत त्यांनी पार्लरवाली बाईला लावलेले आहे, म्हणजे ग्रुप आहे त्यांचा. तर बघू आपला नंबर कधी लागतो, नाहीतर नाही लागला तर आपल्या आपल्या हाताने करायचं. त्यामुळं सगळी तयारी ठेवायची, नाहीतर मग त्यांच्या भरोश्यावर बसायचं ना आपला मेकअप राहायचं तसंच, तसं नको व्हायला. त्यामुळे मग मी माझं माझं सगळं सामान घेतलं आहे. तर आम्ही जाणार आहे आता लग्नाला. तर काय काय सामान घेतलं ते पण दाखवते मी तुम्हाला. प्रांजल बसली बघा इकडं, सगळं सामान बघत. काय करते प्रांजल? चालू झालं प्रांजलचं सगळं सामान उचकायचं. काय आहे? खेळणी पण आणली आहे प्रांजलला. आणि प्रांजल कधी गेली आणि खेळणी आणणार नाही असं होत नाही. बघा मी लिपस्टिक घेतले, तर सगळं मी हाताला लावून बघितलं आहे कोणते कोणतं शेड होतं, काय काय होतं. तुम्ही पण बघता का असं हाताला लावून <laughs> शेड वगैरे लिपस्टिकचे? तर बघा माझं कसं मी केलं, हाताला लावून बघितले होते सगळं, पुसून टाकलं तर ते निघत नाही, वॉटरप्रूफ आहे. तर बघू आता. हे बघा प्रांजल प्रांजलची खेळणी दाखवते. ABCDचं आणले. आता ABCD बनवणार का? कसं करणार ते?
असं तुला ABCD येतं का टाकता? A B C D E F.
नाही, कोणत्या कलर कलरमध्ये याचं
कलर पण ओळखायचे, लेटर पण ओळखायचे. काय ओळखणार का तू letter?
A B C D E F G H I J K L M N O P.
हां, ABCD येते.
A B C D E F G H I J K L M N O P Q
हां. तर बघा, आता काय काय सामान आणलंय मी तुम्हाला दाखवते. हा, थांब एकदा, थांब, थोडं थांब, 2 मिनटं. ते सगळं सामान माझ्याकडे दे, इथं ठेव. बघा, नील पेंट आणली आहे, दोन कलरची नेल पेंट आहे. त्यानंतर बघा, हे प्रांजलसाठी क्लिप आहेत, छोटे छोटे आणलेत, ते पण दाखव बाबू. हे बघा, हे प्रांजलसाठी आणलं आहे तेवढं. कसं दिसतंय प्रांजलचं क्लिप. त्याच्यानंतर ही एक लिपस्टिक आणली आहे. त्याच्यानंतर ही एक लिपस्टिक आणली आहे. हे दोन लिपस्टिक आणले आहे. त्याच्यानंतर ही लॅक्मेची पावडर आणली आहे. तर बघा, ही साडीचं पिन आहे. हां, त्याच्यानंतर गुलाब जेल आहे. त्याच्यानंतर हे बघा, सेंट आहे, सुपर डॉलर फॅब्रिक परफ्यूम. तर हे स्प्रे आणलं आहे. सेफ्टी पिन आणली आहे साडीला लावायची. त्याच्यानंतर ही चंद्रकोर आणली आहे. त्याच्यानंतर ही प्रांजलसाठी छोटे छोटे आणली आहे बिंदी, टिकली आणि ही एक आणली. आता याच्यापैकी मी कोणती पण लावेल एक. त्याच्यानंतर हे आणलं आहे योपिना आणि हे आणलं आहे प्रांजलसाठी गळ्यातलं नेकलेस, छोटावाला, लय जास्त हेवी नाही आहे. तर बघा, असं काही सामान आणलं आहे आम्ही लग्नासाठी.
खोल.
आणि प्रांजल आता चालू आहे प्रांजलचं गिफ्ट खोलायचं ABCDचं. तर प्रांजल बघा कशी मटकती. काय दाखव.
दाखव ना खालून.
हं? बाबू, स्वयंपाक करायचा आहे आता. याच्यामध्ये आणली आहे मटकी आणली आहे आणि कोथिंबीर आणली आहे थोडीशी.
नाही खोलता ते.
काय भाजीपाला आणला नव्हता या आठवड्यामध्ये. आता म्हटलं गावाला जायचं आहे, तर भाजीपाला नाही आणला.
खोल ना.
तर आता मटकी बनवायची, चपात्या बनवायच्या, स्वयंपाक करते. तर गावाला जायचं म्हणून काही ह्या आठवड्यामध्ये भाजीपालाच नाही आणला. म्हटलं 8 दिवस तर सहज आपल्या गावाकडं जातात आणि 8 दिवसाचा भाजीपाला मी आणून ठेवत असते. त्यामुळे आता फक्त मटकी आणली आहे. शेवगा आहे पण शेवगा नको आहे म्हणून मटकी खायची. आता संध्याकाळी मटकी बनवायची. तर चला, आता बनवते मी स्वयंपाक आणि साडीचा फोटो मी तुम्हाला टाकते इथं, तर तो फोटो पण बघा.
कशी वाटली माझी साडी? आता लग्नामध्ये मी ती साडी घालणार आहे. तर ती साडी पप्पांनी गिफ्ट दिली आहे, म्हणजे साडी यांना ड्रेस, प्रांजलचे ड्रेस असं आहेर देतात ना, तर पप्पांनी ते आहेर देणार आहे. म्हणजे मी घेतले, पप्पांनी ते पैसे देणार आहे असं म्हटले होते, आहेर घ्या म्हणून. तुम्हाला काय घरातलं लग्न असल्यावरती आहेर वगैरे देतात ना, तर मग ते आहेर पप्पा देणार आहे पैसे वगैरे नाही का. तर मग चला पप्पा म्हणे घेऊन टाका तुमच्या तुम्हाला जसं आवडेल तसं. मग आता आम्ही घेतलं आहे साडी वगैरे. चला आता मी बनवते स्वयंपाक. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मी काय काय करते काय काय नाही. आता तुम्हाला पुढं मी काय काय पॅकिंग करणार आहे ते पण पुढं दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा इथं पीठ मळून ठेवलं आहे, इथं मटकी टाकली आहे. आणि कस्टर्ड पण बनवलं आहे. बघा याच्यात सगळे प्रांजलचे ड्रेस घेतलेत, काही डेली यूजला काही हे. त्यानंतर माझ्या साड्या घेतल्यात, पेटीकोट अशा साड्या घेतल्यात थोड्या सिल्कमधल्या. त्याच्यानंतर हा तर ड्रेस आहे प्रांजलच्या बड्डेचा. हा प्रांजलच्या बड्डेचा ड्रेस घ्यायचा एक. हा हळदीसाठी घेतला आहे प्रांजलला, बड्डेच्या वेळेसच घेतलेला आहे. आणि आता हे मेकअपचं सामान आहे काही याच्यात आणलं आहे काही, आणि माझ्याकडं आहे काही. आणि हे बघा अशा कलरची साडी घेतली आहे. स्टँड नाही लावलं आहे त्यामुळे व्यवस्थित काही दाखवता येत नाही आहे. हे बघा अशा कलरची साडी आहे. तर आता सगळं बॅग पॅक करते आहे. तर काय काय सामान काय काय परत विसरून जाणार नाही तर, म्हणून म्हटलं आता पटकन पॅक करून घेते. तर माझ्याकडं पहिले पण आधीचं काय सामान आहे. हे बघा आरसा आहे, कंगवा आहे, हेअरबँड आहे प्रांजलचे, हे आत्याने आणलं आहे तिच्या बड्डेच्या वेळेस. तर हे बांगडं आहे, हा बन आहे, परत कंगवा घेतला आहे, गुलाब जेल, बाकीचे सामान बघा तुम्ही, आता काही सगळं सांगत नाही मी. तर असं काही सामान वगैरे घेतले, प्रायमर आहे. आता याच्यामध्ये बाकीचं आता आणलेलं काही सामान टाकायचं. त्याच्यानंतर हे जे ब्लाऊज आहे ते वहिनी त्यांचे वहिनीचे मी शिवले होते. आणि इकडं जे बॅग आहे याच्यामध्ये प्रांजलच्या आजोबाचे आणि प्रांजलच्या पप्पाचे आहे. एवढी मोठी बॅग ही फक्त प्रांजलची आणि माझी आहे. तर आता हे सगळं बॅग पॅकिंग करते, म्हणजे सगळं व्यवस्थित ठेवल्या जाईल. स्वयंपाक पण चालू आहे, चपात्या करायच्या अजून, पण प्रांजलचे पप्पा ते काय आले नाही, त्यामुळे म्हटलं आता एकदा बॅग पॅक करून घेते आणि मग चपात्या करते.